ना अपक्ष निवडून आल्यानंतर तुम्हाला समस्या 100% येतातच. तुम्हाला निधीची कमतरता पडते, म्हणजे फरफड होते की बाबा हा पक्ष आल्यामुळे ह्याच्यावर कसा निधी टाकायचा, ह्याची कामं अडवणूक होतीच ती. किती काय केलं तरी कोणी जरी असं तर अपक्ष. आता स्वतः तुम्ही बघता की बाबा एखादा जर अपक्ष आमदार जर आला तर वरून त्यांना निधी कमी होतो. तर आता मी तर ग्रामपंचायत सदस्य आहे.
मग कशी मात केली तुम्ही याच्यावर?
असेच म्हणजे कधी मिळायचा निधी कधी नाही, ह्याच्यात वादिवाद व्हायचे, हे व्हायचे, ग्रामपंचायतीमध्ये सभागृहात वादिवाद व्हायचे, ते व्हायचे. काही वेळेस मिळायचा, काही वेळेस मिळायचा नाही. त्यानंतर असंच मी संघर्ष करत आलो. संघर्ष करत आलो, मला ते त्यांच्याकडनं विचारणा होत गेली राष्ट्रवादी पक्षात येण्यासाठी काहींची, किंवा तुम्ही राष्ट्रवादी येता, काही करता ते करता. मग मी आमच्या म्हणजे मित्रमंडळी ज्यांनी मला साथ दिली होती, कारण माझ्याकडे तेव्हा कोण नेता नव्हता, काय नव्हता. मी वैयक्तिक आमच्या सगळ्या म्हणजे मित्रमंडळीच्या जीवावर मी निवडून आलो त्यावेळेस सुद्धा, 2012 सुद्धा. त्यांना विचारणा केली, बा आपल्याला राष्ट्रवादी घेता, आपल्याला निधी पण मिळत नाही, काय मिळत नाही. आणि त्या दरम्यानच नेमकं उपसरपंचाने राजीनामा दिला राष्ट्रवादीच्या.
बर बर बर
आणि त्यानंतर बुवा मग मला विचार आले की तुम्ही उपसरपंच होता का, काय होता का? मी तरी स्वतःला स्टार्टला नाहीच म्हणतो बुवा, मला काही उपसरपंच व्हायचं नाही किंवा काय नाही, मी आहे तिथे ठीक आहे बाबा, मला काही तशी काही गरज नाही मला. मग मी आपल्यानंतर मग काय काय लोक मला म्हणाले तुला उपसरपंच मग का जात नाही त्याच्यात, तू जा, मग त्यामुळे आपल्याला निधी तरी मिळेल, मग तू जायला पाहिजे करा. पण मग मी आमच्या सगळ्या मित्रमंडळीशी बाकीच्यांशी चर्चा केली, काय आमच्या घरात मी कुटुंबाची चर्चा केली, माझ्या पत्नीची चर्चा केली, माझ्या भावांची चर्चा केली, किंवा आपण काय केलं पाहिजे नक्की. ते म्हणले बुवा आपल्याला आता कुठंतरी आपल्या लोकांची तर कामं करायची आहेत, त्याला तर निधी लागणार आहे. माझा निधी लागणार आहे, मग आपल्याला निधी नाही मिळत, हे नाही मिळत, तर आपण कमी तिकडे गेलं तर आपल्याला ते कामं होते नाही होते, सगळ्या लोकांची समस्या सुटते नाही. आपण राजकारण येतो काय लोकांची कामं करायसाठी येतो. तीच लोकांची कामं जर नाही आपल्याकडे झाली तर मग आपण काय, मग आपण राजकारणात येऊन आपला फायदा काय?
तर मग त्याला काय अर्थ आहे?
त्यामुळे मग मी मला विचार झाला तर मग मी शेवटचा निर्णय घेतला. मी सगळी चर्चा केली सगळ्यांशी आणि मग मला तिथं उपसरपंच म्हणून तिथं पद मिळालं मला ते.
ते पद मिळालं.